हॅलो, मी हर्षदा. तर आज मी आले माझ्या भावाला भेटायला हॉस्टेलला. अं, हॉस्टेल संगमनेरमध्ये मांचीहिल येथे आहे. तर दाखवते तुम्हाला. त्याला माहीत नाही आम्ही त्याला भेटायला आलोय.
काय माहिती पुढे.
तो बसला असेल त्याच्या क्वार्टरला, तो डायरेक्ट खुश होऊन जाईल.
हा.
एकदम भारी वातावरण आहे इकडचं. शाळा सुटलेली आता, साडेपाच वाजून गेले ते. पण तू मम्मी आली बघ, ये बाहेर इकडे.
आणि तू फोन करणार होता ना? फोन तर करायला भेटला नाही. इथं बसायचं.
एक फोन घेऊन दे मम्मी त्याला.
इथं जरा वेळ इथं बस.
चल ना तिकडे वरती चल, उन्हाकडे जाऊ दे, होऊ दे.
अरे, आम्हाला लय उशीर होईल जायला. तुला आनंद नाही झाला आम्ही आलेले असा?
लाजत आहे. थांब, हे दाखव. असं नाही दिसत यात. हे इथे हॉस्पिटलची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. माय लेक मस्त गप्पा मारत चालले ते. कॉन्टॅक्ट नंबर हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, मी नक्की तुम्हाला नंबर देईल.